स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. ज्येष्ठ नाटककार गंगाराम गवाणकर यांचे वृद्धापकाळाने निधन. मालवणी भाषेला मराठी रंगभूमीवर वेगळी ओळख देणारे, प्रादेशिक नाट्यसंस्कृतीचे निष्ठावंत वाहक आणि वस्त्रहरण या नाटकाचे लेखक ज्येष्ठ नाटककार गंगाराम गवाणकर यांचे सोमवारी 27 ऑक्टोबरला रात्री वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांनी मालवणी बोलीभाषेच्या अस्सल भावविश्वाला मुख्य प्रवाहात आणले. ग्रामीण माणसाचा विनोद, त्यांची व्यथा आणि जगण्याची उमेद त्यांच्या लेखणीतून झळकली. त्यांनी जागर या मराठी चित्रपटाची पटकथा लिहिली होती, तर वात्रट मेले, वन रूम किचन, दोघी, वर भेटू नका यासारखी 20हून अधिक नाटके त्यांच्या नावावर आहेत. मात्र वस्त्रहरण या एकाच नाटकाने मराठी रंगभूमीवर प्रादेशिक भाषेच्या नाटकाचा नवा अध्याय लिहून ठेवला. त्यांच्या निधनाने मालवणी आणि मराठी रंगभूमीने एक दिग्गज सर्जक लेखक गमावला आहे. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास शांती प्रदान करो, तसेच त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्यासाठी बळ देवो, हीच प्रार्थना. भावपूर्ण श्रद्धांजली.